नमस्कार मैत्रिणींनो, Akshaya Art Creation मी पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत मला पोहोचवता येतील. लास्ट व्हिडिओमध्ये एक कमेंट आली होती की सुईचा नंबर वगैरे सगळी डिटेल्स हे करा, कारण की त्यातही नवीन नवीन शिकतायत. तर मला सांगायला आवडेल की नवीन शिकणाऱ्यांसाठी सुद्धा एक व्हिडिओ डाउनलोड केलेला आहे, ज्यात टाके कसे घ्यायचे, साखळ्या कशा घ्यायच्या हे बेसिक दिलेलं आहे. तुम्ही विणताय त्यामुळे काय विषय नाही, पण खूप साध्या साध्या पद्धतीने आपले व्हिडिओ आहे जे नवीन शिकणाऱ्याला सुद्धा छान पद्धतीने आपल्याला विणता येईल. ओके, आता मी ही जी सुई वापरते आहे ती 3.0 mmची आहे. या सुया मी ऑनलाईन मागवलेल्या आहेत. साध्या सुयाही भेटतात आपल्याला पूर्ण असं गोल्डन सिल्वर कलरमध्ये. आम्ही ऑनलाईन मागवलेलं तो पूर्ण सेट आहे. त्यात मार्किंग वगैरे सगळं पूर्ण सेट आपल्याला ऑनलाईन मिळून जातो आणि सगळ्या नंबरच्या सुया त्या पुऱ्या सेटमध्ये असतात. ओके, म्हणजे आपल्याला स्वेटर विणायचं असेल तर मोठी सुई लागते, 5 mmची लागते. लहान सुई असेल तर मग 3 mmची लागते. आरी वर्कसाठी सुद्धा त्यात सुया आहेत, त्यामुळे बऱ्याच प्रकारच्या सुया आहेत. नॉर्मल धागा जो बारीक धागा असतो त्याच्यापासून सुद्धा विणलं जातं, त्याच्यासाठी सुद्धा सुई त्या पुऱ्या सेटमध्ये आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी पूर्ण सेट तुम्हाला नक्की दाखवेन. ओके, आता आपण लास्ट टाईम तोरणपट्टी बघितली होती. आता आपण त्याच्यावर डिझाईन करण्यासाठी छोटे छोटे पॅटर्न तयार करणार आहोत आणि मग तोरण तयार करणार आहोत. त्यासाठी मी लाल आणि हिरवा धागा घेतला आहे. आपली पट्टी पांढरी आहे त्यामुळे त्याच्यावर कोणताही डार्क कलर चांगला दिसणार. लाल तसंच पिवळा ऑरेंज कलरमध्ये, ओके, आणि डार्क गुलाबी, डार्क गुलाबी नाही फेंट गुलाबीही छान दिसेल. ओके, डिझाईनवर डिपेंड आहे. आपण बऱ्याच प्रकारची फुलं केलेली आहेत. गुलाब केलेला आहे, सूर्यफूल केलेलं आहे. साधं सोपं सांगू का, ज्यावेळी आपण एखादा व्हिडिओ बघतो त्यातनं माझं म्हणणं असं असतं की आपण ज्यावेळी एखादा व्हिडिओ बघतो त्यावेळी त्या व्हिडिओजपासनं सेम असं विणायचं नाही. आपल्या थोड्याशा कल्पना, थोड्याशा आयडियाज त्यात चेंज करून हे करायचं, जरासं वेगळं, आणि तोरण असं करायचं जे कुणाकडेही नसेल, फक्त ते आपल्याकडे असेल आणि बघणाऱ्याने बघितल्यानंतर म्हणायला पाहिजे की अरे वा किती छान आहे तोरण. नॉर्मली आपण ते बघूनच केलेलं असतं, पण त्यात आपले थोडेफार एफर्ट घातलेले असतात, आपल्या थोडंफार डोकं चालवलेलं असतं. त्यामुळे या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या नॉर्मल तोरणला आपलं तोरण म्हणून हे केलं जातं. नॉर्मली ज्या ठिकाणी मी पहिल्यांदा राहत होते त्या ठिकाणी जी तोरणं माझ्या दाराला होती ती त्या डिझाईन कोणाकडेच नव्हत्या. आणि तसं बघितलं तर कोणी म्हणजे व्हिडिओ बघितले किंवा स्टेटसला ठेवलेली तोरणं बघितली तर ती डिझाईन कोणाकडे नसल्यामुळे ती पटकन विकलीसुद्धा जात होती. त्यामुळे वन शॉट एकच तो एका टायमाला मी एकच डिझाईन विणलेली आहे. मी परत अशी डिझाईन घेतलेल्या नाहीत किंवा विणायचा टाईम आलेला नाही माझ्याकडे. वेगवेगळ्या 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 डिझाईन मी कायम हे करत आलेली आहे. पण माझ्या दाराला असलेलं तोरण, त्या तोरणावरनं आपण या फ्लोअरवर पोचलो हे असं ते कोडवर्ड झालेला होता आणि ते खूप छान वाटत होतं, कारण की येणारं जाणारं प्रत्येकजण सांगायचं की अरे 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 हे डिझाईन छान आहे, आम्हाला विणून द्याल का. हे असं कायम होत आलं. तुम्हाला सांगण्याचा उद्देश एवढाच की आपण कोणतेही तुम्ही माझ्याच बाबतीतसुद्धा तुम्ही करू शकता की बाबा मी जे तोरण दाखवते सेम असंच विणायच्या ऐवजी की अरे यार आपण ह्यांनी गुलाबाचं फूल यूज केलं आहे, आपण दुसरं करून ट्राय करून बघूया का. हे असं थोडंफार थोडंफार चेंज करायचं. वेलची खांब साकळ्या घालून जे आपण तोरण तयार केलेलं आहे तिथं आपण मोती घालूया का, मोती घातले तिथं आपण वेलची खांब घालूया का. काहीतरी वेगळं हटके आपल्या मनाने आपल्या आपल्या थोड्याशा आयडिया लावून केलेलं जे असतं, जे आपलं असतं, ह्याला ही फिलिंग वेगळी असते. आणि याआधीही बऱ्याच व्हिडिओमध्ये मी सांगितलं आहे की ज्यावेळी समोरची डिझाईन आपल्या डोळ्याला छान दिसते त्यावेळी ती सर्वात सुंदर असते दुसऱ्यांनी. त्यामुळे ते एक आपली माइंडसेट झालेली की सुंदर आहे, खूप छान आहे आणि ते आपल्या डोळ्याला समाधान देणार असलं ना की आपोआप ते लोकांच्याही डोळ्याला समाधान देऊन जातं. कोणाला विचारायचं नाही अरे यार मी ह्यात काही चेंज करू का, तुम्हाला काही यात चेंज केलेला करावा असा वाटतो का. असं ज्यावेळी आपण हे करतो त्यावेळी आपण आपल्याच कलेवर शंका घेतो, आपण जे विणलेलं आहे त्या गोष्टीवर शंका घेतो आणि तसं होता कामा नये. ओके, त्यामुळं मग त्या गोष्टीमध्ये बऱ्याच चुका निघतात. मग आपलाच आत्मविश्वास थोडासा कमकुवत होतो की अरे यार आपण चुकलो आहे, आपलं कुठेतरी चुकतं आहे. मग हे प्रत्येक वेळी नवीन नवीन काहीतरी विणताना प्रत्येक वेळी हा प्रश्न आपल्या मनात येतो, अरे यार आपण काहीतरी चुकलं आहे का, हे बरोबर दिसतंय का, तर नाही, हे छानच दिसतंय. ही एक माइंडसेट असू दे तुमचा. त्यामुळे आणि माझं म्हणणं असं आहे की आपण केलेलं हे छानच असतं. ओके, त्यामुळे कोणतीही शंका न घेता किंवा मनात असं आणायचं नाही की बाबा छान दिसेल का, अरे हा कलर सूट होतो आहे का. तुमचं माइंडसेट झालं ना की बाबा ह्याच्याबरोबर लालच धागा घ्यायचा आहे, ओके मग लालच घ्यायचा. कारण की जर एखादं म्हटलं नाही ह्याच्याबरोबर पिवळा घे किंवा हे घे, ठीक आहे ना, घेऊया ना परत, त्याला काय नेक्स्ट ह्याच्यात घेताना घेऊया, ठीक आहे. पण ज्यावेळी जे toran तुम्ही विणताय आणि तुमचं ठरलं आहे की आता हे हाच कलर घ्यायचा, तर मग तोच कलर घ्या, त्याशिवाय तुम्हाला पण ते छान वाटणार नाही. ओके, सल्ले घ्यायचे, सल्ले घ्यायला काही वाईट नाही, सल्ले घ्यायचे, पण माझं म्हणणं असतं की आपलं मन आणि डोळे समाधानी व्हायला पाहिजे आपली स्वतःची कला बघून. बस एवढंच हेतू असतं आहे, बाकी काही नाही. खूप साधे साधे सोप्या सोप्या गोष्टी आहेत ज्या नवीन शिकणाऱ्यांनासुद्धा विणता येतील, असंच काहीतरी दाखवणार आहे आज. हे फूल एक पॅटर्न, छोटासा फुलाचा पॅटर्न दाखवणार आहे. ओके, स्वीच सांगितलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, 4 साखळ्या विणायच्या आहेत. 2 3 4. ओके, एक एक्स्ट्राची, आणि पहिल्या साखळीत हा धागा दोनदा फिरून घ्यायचा, पहिल्या साखळीत खांब घालायचा, पहिल्या दोन, अरे सॉरी दिसलं नाही ना, पुन्हा एकदा दाखवते. 4 साखळ्या, 1 2 3 4. ओके, एक एक्स्ट्रा साखळी, धागा दोनदा सुईमध्ये गुंडाळून घ्यायचा, पहिल्या साखळीत सुई बाहेर काढायचा, पहिल्या 2 साखळी धाग्यातनं बाहेर, दुसऱ्या 2 साखळ्यातनं बाहेर. ओके, पुन्हा काय करायचं आहे, एक साखळी आणि पुन्हा तिथेच एक खांब विणायचा, एक साखळी, पुढच्या साखळीवर एक खांब विणायचा, एक साखळी, पुढच्या साखळीवर 1 2 3, एक साखळी. आता हे चौकोनमधले चौकोन आपल्याला मोजायचे आहेत, किती झाले ते. हा 1 1 2 3 4, अजून एक विणायचा आहे आणि तिथेच शेवटचा तिथेच हे करायचा, एक खांब. ओके, आणि आता हे पहिल्या ज्या 3 साखळ्या आहेत तिथे थांबा एकच मिनिट, हा धागा कट करूया आपण आधी. आता काय करायचं आहे, लाल धागा आपल्याला पहिल्या बॉक्समध्ये जोडून घ्यायचा आहे. 1 2 3 साखळ्या झाल्यानंतर पुन्हा 1 2, इथे वेलची खांब घालायचे, 3 4. हा 3 साखळ्यांचा एक होणार, तो जॉईंट होणार त्या ह्याच्यात, असे टोटल 5 होणार ते. ठीक आहे, पुन्हा 1 2 3 4 आणि 5. पुन्हा पुढच्या बॉक्समध्ये 1 2 3 4 5, 1 2 3 4 आणि 5. लास्ट चौकोनामध्ये पुन्हा सेम त्याच पद्धतीने 1 2 3 4 आणि 5. आता फिरवायचं आणि ही जी साखळी आहे तिथे मुका खांब. ओके, 1 2 3. पुन्हा हा जो गॅप आहे तिथे पुन्हा एक खांब, पुन्हा 4 साखळ्या, 1 2 3 4, या दोन खांबांच्या मध्ये मुका खांब.
ओके, आता पुढे काय करायचं आहे, पुढचा जो हा गॅप आहे तिथे पुन्हा 2 खांब, 1 2. ओके, 1 2 3 4 आणि 2 खांबांच्या मध्ये हा मुका खांब. ठीक आहे, पुन्हा पुढचा गॅपमध्ये 2 खांब, 1 सॉरी 1 आणि 2. पुन्हा 4 साकळ्या, 1 2 3 4. गॅपमधला 2 खांबांच्या मधून 2, हा जो 2 इंच्या मधला गॅप आहे तिथे 2 खांब, 2. ओके, पुन्हा 1 2 3 4, 2 खांबांच्या मधून मुका खांब. पुन्हा पुढच्या 1 आणि 2, 1 2 3 4. पुन्हा हा जो गॅप आहे तिथे पुन्हा 2 खांब, 1 2 3 4, दोन्ही खांबांच्या मधून मुका खांब. आणि हे जॉईन करून घ्यायचं. कट. झालं की नाही छानपैकी तयार.
ओके, अशी आपल्याला बरीच फुलं तयार करून घ्यायची. आणि ह्या आधी आपण अजून एक toran बघितलं होतं, त्यात आपण गुलाबाची फुलं बघितली होती. त्याची लिंक मी पाठवते. गुलाबाचे बरेच गुलाबाची फुलं तयार करायची असे बरेच हे केले होते, व्हिडिओ केले होते. गुलाबाच्या फुलापासून आपण रुमाल तयार केले होते. त्याची लिंक मी पाठवते. तशी फुलं आपल्याला तयार करून घ्यायची आहेत. माझ्याकडे आहेत ती फुलं, ती दाखवते तुम्हाला, एकच मिनटं. गणपतीच्या सीझनमध्ये आपण हे केले होते. ही एक फुलं 5-6 आणि हे आपल्याला लागेल तशी. ओके, ही अशी फुलं आपल्याला तयार करून घ्यायची आहेत. आता ही सगळी फुलं तयार करून झाल्यानंतर ती जॉईन कशी करायची आणि मधलीच डिझाईन कशी करायची हे मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. लवकरात लवकर मी तो व्हिडिओ डाउनलोड करून पाठवते आहे. माझा प्रॉब्लेम हा होतो की मी व्हिडिओ आज जरी डाउनलोड करायला लागला की तो 3 दिवसानंतर डाउनलोड होतो. इथं रेंजचा प्रॉब्लेम आहे, मी गावभागात राहत असल्यामुळे रेंजचा प्रॉब्लेम आहे, पाऊस आहे, त्यामुळे खूप इश्यूज आहे तिथे लाईटचे आणि जे. आता हा व्हिडिओ किती दिवसांनी डाउनलोड होऊन चॅनलवर येतो आहे काय माहिती. ओके फाईन, व्हिडिओ तर डाउनलोड झालेला आहे आणि तो आता चॅनललाही पाठवते आहे. त्यामुळे पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नीट राहा, काळजी घ्या, बाय.